नमस्कार मित्रमैत्रिणींनो, समाजातील दुर्बल आणि गरजू लोकांना मदत करा. माणुसकीचं पालन केल्यानं आपण एक आदर्श नागरिक बनू शकतो आणि समाजात सकारात्मक बदलही घडवू शकतो. तेव्हा माणुसकीच्या नात्याने सर्वांशी व्यवहार करा आणि तसं राहा. माणुसकीचं पालन करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टीही आहेत. दया आणि सहानुभूती, इतरांच्या दुःखात सहभागी होऊन मदतीचा हात पुढं करणं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक व्यक्तीला मान सन्मानही देणं. इतरांसोबत प्रेमानं वागणं, त्यांच्याबद्दल आदर राखणं हेही माणुसकीचं आहे. माणुसकी म्हणजे मानवतेची भावना, जी आपल्याला इतरांच्या दुःखात सहभागी होण्याची, मदतीचा हात पुढे करण्याची आणि प्रेमाने वागण्याची प्रेरणा देते. माणुसकीचं पालन केल्यानं समाजात समृद्धीही वाढते आणि प्रेमही वाढतं. दुसऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं की समजावं आपली माणुसकी अजून जिवंत आहे. मन कायम स्वच्छ असावं. कुणाबद्दलही मनात जास्त वेळ राग, द्वेष, ईर्ष्या राहिली की आपोआपच विचारांची दिशा आणि गती बदलते, चुकते. ती बिघडली की आपलं मानसिक स्वास्थ्यही बिघडून जातं. सकारात्मक मानसिकता टिकवून ठेवणं हे सर्वात अवघड आहे, पण सर्वात महत्त्वाचं काम आहे. अवघड यासाठी की आयुष्यात सतत काही ना काही घडत असतं. बऱ्याचदा ते नकारात्मकही असतं. अशा वेळी आपण खूप निराश होतो, पण दरवेळी नव्यानं मनाला सज्ज करून सकारात्मकतेकडे घेऊन जाणंही आवश्यक आहे. म्हणजे ना ठेच लागणं थांबणार असतं, ना आपण चालणं थांबवायचं असतं. घरात संपत्ती नांदली म्हणून सुख नांदेलच असं नसतं. दोन्हीचा उपभोग घेण्यासाठी स्वतःच्या मनात समाधान नांदावं लागतं. निवड, संधी आणि बदल या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. संधी दिसल्यावर निवड करता आली तर बदल आपोआपच घडतो. समोर संधी दिसूनही ज्याला निवड करता येत नाही त्याच्यात कधीच बदल घडत नाहीत. चांगलं करूनही काही लोक तुम्हाला वाईटच समजत असतील तर तो तुमचा दोष नाही. कदाचित तुम्हाला ओळखण्याइतपतचा बुद्ध्यांक त्याच्याकडे नाही. पण एक मत झालेलं आहे, आपण जर चुकलं की गावभर बदनामी होते आणि स्वतः जर चुकलं असलं तर लगेच गप्प बसायचं, ही दुनियाची रीत आहे. सर्व काही आपल्या मनासारखं होईल असं नाही. काही गोष्टी मनाच्या विरुद्ध जाऊनसुद्धा स्वीकाराव्याच लागतात. हा काळाचा स्पष्ट नियम आहे की तुम्ही चमत्कार दाखवल्याशिवाय कोणी तुम्हाला नमस्कारसुद्धा करणार नाही. कारण तुम्ही व्यक्ती म्हणून कितीही चांगले असला तरी तुमचं व्यक्तिमत्व सिद्ध करण्यासाठी तुम्हाला प्रामाणिक प्रयत्न हा करावाच लागतो.
आयुष्यात एक तरी व्यक्ती अशी कमवा की तिच्यासोबत बोलताना मनाचा पूर्ण थकवा निघून जाईल. अशी व्यक्ती खूप कमी लोकांना मिळतात. ज्यांना मिळतात ते खूप नशीबवान असतात, कारण त्यांच्याशी झालेला संवाद आपल्या कित्येक दुःखांना नाहीसं करण्याचं काम करतो. म्हणून अशा व्यक्तींना जीवापाड जपा, कारण आपल्या वाईट काळात त्या व्यक्तीने दिलेली शब्दरूपी पाठबळाचं मोल परत करणं या जन्मात तरी शक्य नसतं. नवरा बायकोचं प्रेम म्हणजे एकमेकांच्या आयुष्याला समृद्ध करणं, एकमेकांच्या असण्यानं जीवन सुंदर बनवणं. नवरा बायकोचं प्रेम म्हणजे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणींना सोडवण्याचा आधार. प्रेम हे केवळ आपल्या जोडीदारावर विश्वास ठेवत नाही, तर त्याच्या स्वप्नांना समर्थन देतं आणि त्याच्या बाजूनेही उभं राहतं. प्रेम हे दोन शब्द हृदयामध्ये असलेल्या गोड संवादाचा परिणाम आहे, जे एकमेकांच्या भावना समजून घेतात. प्रेम म्हणजे एकमेकांमध्ये असलेल्या प्रत्येक फरकाला स्वीकारून एकमेकांना जास्त चांगले बनवण्याचा प्रयत्न करा. नवरा बायको एकमेकांमध्ये ऊर्जा निर्माण करतात. एकमेकांच्या प्रेमाने आयुष्य सजवलं जातं. प्रेम हे फक्त शब्दांनी नाही, तर एकमेकांच्या प्रत्येक कृतीत असावं. नवरा बायकोचं नातं म्हणजे सहजीवन, प्रेम, समज आणि एकमेकांच्या सामर्थ्यावर आधारलेलं असतं. नवरा बायकोच्या नात्यात प्रेम, विश्वास आणि सहकार्यही दाखवा. नवरा बायकोचं नातं म्हणजे सहजीवन, जे प्रेम, समज आणि एकमेकांच्या समर्थनावर आधारलेलं असतं. आणि जर तुम्ही तुमच्या नवरा बायकोच्या नात्यामध्ये विश्वास, प्रेम आणि समज जर दाखवली तर तुमचं नातं कधीही तुटू शकत नाही. उलट ते जास्त वृद्धिंगत होतं. सकारात्मक विचार आणि एकमेकांच्या मदतीने कोणतीही अडचण येणं टाळता येतं. सत्य आणि विश्वास हेच नवरा बायकोच्या नात्याचं मूळ आहे. तुम्ही एकमेकांसाठी देवता व्हा, एकमेकांच्या चुकांना समजून घ्या आणि एकत्र यशस्वी होण्यासाठी नक्की प्रयत्न करा. तुमचा संसार नक्कीच सुखाचा होईल. तुमच्या जोडीदाराला प्रेम देणं, त्याच्या हसण्यामध्ये सहभागी होणं आणि दुःखात एकत्र उभं राहणं हेच खरं जोडप्याचं सौंदर्य आहे. बायकोसाठी नवरा आणि नवऱ्यासाठी बायको हे दोन्ही एकमेकांसाठी जीवनभराचे साथीदार असतात. जोडीदाराच्या सोबतीत प्रत्येक क्षण खास असतो. तो एकमेकांच्या विश्वासावर आणि प्रेमावर आधारित असतो. तेव्हा नवरा बायकोंनी एकमेकांना समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. नवरा बायकोचं नातं म्हणजे एकमेकांच्या हसण्यात आणि रडण्यात साथ देणं, जवळ असताना एकमेकांना समजून घेणं आणि दूर असताना एकमेकांची आठवण ठेवणं हेच प्रेम आहे. नात्यात खोटी आशा आणि अपूर्ण अपेक्षा न ठेवता प्रेम आणि विश्वास ठेवावा. जर तुम्ही प्रेम आणि विश्वास ठेवला तर ते नातं कधीच तुटत नाही. साक्षात्कार म्हणजे एक प्रेमळ हृदयानं जगणं, ज्यामुळे सर्वांचं जीवन उजळतं. प्रेम ही एक अशी भाषा आहे जी प्रत्येक हृदय समजतं. जगाचा सच्चा अर्थ म्हणजे इतरांच्या जीवनात सौम्यता आणि प्रेमाचं अस्तित्व. जगण्यात खरी सुंदरता तीच आहे जिथे आपल्या अंतःकरणात प्रेम आणि धैर्य असतं. कधीही दुसऱ्यांची मदत केली की त्यातून आपला आत्मा अजून सुंदर होतो. तुमचं हसणं दुसऱ्यांना आनंद देतं, म्हणून प्रत्येक क्षण हसून जगा. शांती हे सर्वात मोठं सुख आहे. त्यासाठी आपल्यात आणि इतरांमध्ये प्रेम पसरवा. प्रेम आणि क्षमा हेच खरे सामर्थ्य आहे. आपल्या कृतींनीच आपण इतरांना आदर्श दाखवू शकतो. तेव्हा कृती चांगली ठेवा. लोक तुमचं नक्की अनुकरण करतील आणि त्यातून तुम्हीही चांगल्या गोष्टी शिकू शकाल, जेणेकरून तुमच्या स्वतःमध्येही चांगले बदल घडतील आणि तुम्ही यशस्वी व्हाल. यश मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहणं. गर्वामुळे ज्ञानाचा, स्तुतीमुळे बुद्धीचा आणि स्वार्थामुळे प्रतिष्ठेचा नाश होतो. वेळ कोणासाठीही थांबत नाही, त्यामुळे त्या क्षणाचा आनंद घ्या. ती वेळ परत मिळणार नाही हे लक्षात असू द्या. अनुभवाच्या गोष्टी दोनच लोक सांगतात, वयाने जास्त असलेली आणि लहान वयात वाईट दिवस अनुभवलेली लोक. एकट्या सुईचा स्वभाव टोचणारा असतो, परंतु धागा सोबतीला आला की हाच स्वभाव बदलून एक दुसऱ्यांना जोडणारा बनतो. तेव्हा सुई आणि धाग्यासारखं राहण्याचा नक्की प्रयत्न करा.